नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. देवाचा नवस फेडण्यासाठी काही पैसे दान करायचे आहेत, तुमच्या पवित्र हातांनी आमचे पैसे मंदिरातील दानपेटीत टाकून द्या, असं बोलण्यात गुंतवून ठेवत महिलेच्या हातातील साडेचार तोळे वजनाच्या सोन्याच्या बांगड्या एका इसमानं लंपास केल्यात. K V K high school road येथे ही नुकतीच घटना घडली आहे. प्रगती समीर मेकडे यांचे K V K high school road येथे शॉप नंबर चारमध्ये महा Mahalakshmi stationery and general store नावाचं स्टेशनरीचं दुकान आहे. दुपारी एक वाजेदरम्यान एका पन्नास ते पंचावन्न वर्षीय वयाच्या हिंदी भाषिक इसम आला असता त्यानं एक पेन मागितला. इथे जवळपास मंदिर आहे का, मला काही पैसे दान करायचे आहेत, असे विचारल्यावर सौ मेकडे यांनी जवळच बल्लाळेश्वराचं मंदिर असल्याचं सांगितलं. मात्र आमच्याकडे महिलांच्या हातून दान केलं तर अधिक लागू होतं, असं सांगून सदर इसमानं काही पैसे त्यांच्याकडे दिले. पैसे असे उघडे न ठेवता त्याच्यावर वजन म्हणून तुमच्या हातातील बांगड्या ठेवा, थांबा मी माझ्या हातानेच ठेवून देतो, असं सांगत त्यानं हातात घेतले. प्लॅस्टिकच्या पिशवीत फुलहार, पैसे आणि बांगड्या ठेवत असल्याचं भासवलं. मात्र नंतर पिशवी उघडून पाहिलं असता त्यातील प्रत्येकी बारा ग्रॅम वजनाच्या चार अशा एकूण साडेचार तोळ्याच्या बांगड्या गायब झाल्याचं लक्षात आलं. तोपर्यंत तो इसम निघून गेला होता. झालेला प्रकार लक्षात आल्यावर सौ मेकडे यांनी थेट पोलीस ठाणे गाठले. पनवेल शहर पोलीस ठाण्यात त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अनोळखी इसमाविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. व्ही के हायस्कूल वडाळे तलाव परिसरात चोरीचा सुळसुळाट झालाय. धुमस्टाईल चोरी, छेडखानीचे प्रकार वाढले आहेत. अनेक मद्यधुंद तरुण भरधाव वेगानं दुचाकी चालवतात, स्टंट करतात. या सर्व प्रकारामुळे मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींना असुरक्षित वाटते. त्यामुळे पनवेल शहर पोलिसांनी वडाळे तलावाच्या परिसरात कायम दोन पोलीस तैनात ठेवण्याची आवश्यकता आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन. पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.